नमस्कार, गूढ गोष्टींच्या दुनियेत तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्हाला भूताखेतांच्या कथा, रहस्यमयी कथा आवडत असतील तर ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडेल. ही माझ्या मैत्रिणीसोबत घडलेली गोष्ट आहे. शब्द तिचे आहेत, मी फक्त इथे कथन करते. नमस्कार, माझं नाव पूजा आहे. गोष्ट नेपाळमध्ये माझ्यासोबत तीन चार वर्षापूर्वी घडलेली आहे. मला फिरण्याची खूप आवड आहे आणि मला ट्रेकिंगसुद्धा करायला आवडतं आणि म्हणूनच मी एक ट्रॅव्हल ग्रुपसुद्धा जॉईन केला आहे, ज्यांच्यासोबत मी भारतात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा फिरायला जाते. आणि ह्या वेळेला मला नेपाळमध्ये जाण्याचा चान्स मिळाला. नेपाळमध्ये एक असं मंदिर आहे जिथे छटपूजा देखील केली जाते. ह्या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिरामध्ये दर सोमवारी असा रिच्युअल केलं जातं की काही पजेस झालेले लोक, म्हणजे ज्यांना भूताखेतांनी झपाटलेलं आहे किंवा कुठल्या तरी दुष्ट आत्म्यांसोबत ते ह्या वेळेला झुंज देत आहेत, डील करत आहेत, अशी लोकं जमा होतात. आणि असं म्हटलं जायचं की तिथे सोमवारी खूपच गर्दी होती. मला लहानपणापासूनच भूताखेतांच्या गोष्टी, अदृश्य शक्ती ह्या बाबतीत अतिशय आकर्षण होतं आणि मला पहिल्यांदाच असा चान्स मिळत होता की मी असं काहीतरी बघू शकणार होते. आणि मग ठरवूनच आम्ही सोमवारी त्या देवळामध्ये गेलो. माझा पूर्ण विश्वास होता, म्हणजेच ही गोष्ट माझ्यासोबत घडायच्या आधीपर्यंत मला पूर्ण खात्री होती किंवा माझा असाच विचार होता की जोपर्यंत आपण अशा शक्तींना घाबरत नाही किंवा त्यांच्या डायरेक्ट संपर्कात येत नाही किंवा खूप जास्त विचार करत नाही, तोपर्यंत त्या शक्ती आपल्याला कोणत्याच प्रकारची हानी पोहोचवू शकत नाही. आणि मग तो सोमवारचा दिवस आला आणि आम्ही त्या देवळामध्ये पंधरा वीस जणांचा ग्रुप भेट देण्यासाठी गेलो. त्या देवळामध्ये त्या दिवशी प्रचंड गर्दी होती. लोक विचित्र विचित्र प्रकारचे आवाज करत होते. कोणी रडत होतं, कोणी किंचाळत होतं, कोणी विचित्र विचित्र प्रकारे वागत होते, कोणी नाचत होतं, कोणी जमिनीवर बसलं होतं, तर कोणी लोळत देखील होतं. ते सगळं दृश्य पाहून मी थोड्या वेळासाठी खूप कन्फ्यूज झाले होते. खरंच असं काही असतं का? जर नसेल तर एवढी सगळी लोकं एकाच वेळेला नाटक कसं करू शकतात? मी पहिल्यांदाच असं काहीतरी बघत होते आणि अनुभवत होते. हे फार वेगळं होतं माझ्यासाठी. पण मला आधीच सूचना देण्यात आली होती, ह्यांच्यापैकी कोणाच्याच डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही, नजरेला नजर द्यायची नाही. मी शक्य तेवढं या सगळ्यांच्या नजरेला नजर देणं टाळत होते. एका मुलीची किंचाळी ऐकू आली आणि नकळतच माझं लक्ष तिच्याकडे गेलं. ती अगदी बारा तेरा वर्षाचीच असेल आणि नकळतच अगदी दोन ते तीन सेकंदासाठीच आमची नजरानजर झाली. त्या किंचाळीनंतर ती शांत झाली आणि तिच्या चेहऱ्यावर एक विकृत असं स्मित हास्य होतं. ते फार विचित्र होतं आणि अगदीच दोन सेकंदात त्याने मला पूर्णपणे अस्वस्थपणा जाणवला. मनात एका सेकंदासाठी एक वेगळीच भीतीची लहर येऊन गेली. त्यानंतर मला तिथे खूपच अस्वस्थ वाटायला लागलं. म्हणून मी माझ्यासोबत असणाऱ्यांना तिथून निघून जाऊया का असं विचारू लागले. त्यातील काही लोकांसाठी पण हा अनुभव फारच विचित्र होता. म्हणून आमच्या ग्रुपमधले पाच सहा जण आम्ही निर्णय घेतला की आपण इथून निघून आपल्या रूमवर परत जाऊया. आयुष्यात पहिल्यांदा कुठल्या तरी मंदिरात जाऊन आल्यानंतर मला इतकं अस्वस्थ वाटत होतं आणि ती पूर्ण रात्र मला त्या मुलीची नजर जाणवत होती. असं वाटत होतं ती माझ्याकडेच बघते आणि हा विचार करता करता रात्री मला कधी झोप लागली मला कळलं देखील नाही. पुढचा प्रवास हा खूपच सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यातला होता आणि म्हणून मी तो प्रकार तिथेच विसरून गेले. त्यानंतर घरी आल्यानंतर देखील काहीच झालं नाही. काही दिवस खूपच नॉर्मल गेले आणि एक दिवशी अचानक रात्री झोपेत मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्या बाजूला उभं आहे आणि माझ्याकडेच बघताय. माझ्या रूममध्ये अंधार होता आणि माझ्या रूममध्ये मी एकटीच असते आणि मी लाईट लावण्यासाठी माझा हात पुढे करण्याचा प्रयत्न केला आणि मला जाणवलं की मी माझ्या जागेवरून हलूही शकत नाही आणि काहीच बोलू देखील शकत नाही. मला असं जाणवत होतं ते जे कोणी होतं ते हळूहळू माझ्या जवळ येत चाललं आहे आणि मी काहीच करू शकत नव्हते. जसं जसं ते माझ्या जवळ येत होतं तसं तसं मला त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता, जो की अर्धा जळलेला होता आणि चेहऱ्याच्या एका बाजूचं मांस तुटून लटकत होतं आणि ते खूप विचित्र असा काहीतरी आवाज करत माझ्या जवळ येत होतं. मी खूप जास्त घाबरले आणि मनातल्या मनात जाप सुरू केला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि थोड्याच वेळात मला व्यवस्थित वाटायला लागलं. मी उठून माझ्या अंथरुणावर बसले. मला दबदबून घाम आला होता आणि माझ्या आसपास कोणीच नव्हतं. मला भास झाला होता. जेव्हा मी इंटरनेटवर याच्याबद्दल सर्च केलं तेव्हा मला कळलं हा स्लीपिंग पॅरालिसिस असतो. म्हणजे एखाद्या स्वप्नात आपण अडकतो आणि आपल्याला असं वाटतं आता आपण हालूच शकत नाही, काहीतरी भयानक आपल्यासोबत होत आहे. बघून मी खूप रिलॅक्स झाले आणि मग मला भीती वाटायची बंद झाली. पण दुसऱ्या रात्री देखील मला सेम स्वप्न पडलं. अगदी सेम तसंच. मी दबदबून घामाने माझ्या बेडवर उठून बसले. हा प्रकार अजून एक दोन वेळा झाला आणि जेव्हा मी परत स्लीपिंग पॅरालिसिसबद्दल सर्च केलं तेव्हा मला असं कळलं की हे नॉर्मली खूप लोकांसोबत होतं आणि ते महिन्यातून जर तीन चार वेळा तुमच्यासोबत होतं आहे तर ते खूप नॉर्मल आहे.
पण माझ्यासोबत हे आठवड्यापेक्षाही जास्त वेळा होत होतं, म्हणून मी माझ्या बहिणीला माझ्यासोबत माझ्या रूमवर राहायला बोलवलं. आणि माझी बहीण राहायला आल्यापासून हा प्रकार पूर्णपणे बंद झाला होता, ज्यामुळे आता मी पूर्णपणे रिलॅक्स झाले होते. पण पंधरा वीस दिवसानंतर अचानक काहीतरी विचित्र घडलं, जे मला आत्ताही आठवत नाही. सकाळी उठल्यावर माझ्या बहिणीने सांगितलं की मी झोपेत जोराजोरात किंचाळत होते आणि कुठल्या तरी वेगळ्याच भाषेत काहीतरी बडबडत होते. माझं ते रूप बघून माझी बहीणही खूप घाबरली आणि मी कितीही थांबवलं तरीही न ऐकता तिने माझ्या घरच्यांना हा सगळा प्रकार सांगितला. दुसऱ्याच दिवशी आई बाबा देखील माझ्या रूमवर आले आणि हा सगळा प्रकार ऐकून माझ्या बाबांचं म्हणणं हे होतं की तुम्ही खूप जास्त या भूताखितांच्या वेबसिरीज आणि कार्यक्रम बघता, ते आधी बंद करा. ते पाहता म्हणून तसेच विचार तुमच्या डोक्यामध्ये सारखे येत असतात आणि त्यामुळेच तुम्हाला हे सगळं दिसत असतं. हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत. नंतर मला देखील असं वाटलं की कदाचित ते बरोबर बोलतात. खूप जास्तच हॉरर सिरीज बघून माझ्या डोक्यावर देखील ह्याचा परिणाम झाला असा, म्हणून मी बरेच दिवस हॉरर सिरीज बघणं बंद केलं आणि आई बाबा आणि माझी बहीण जोपर्यंत माझ्यासोबत त्या रूमवर राहत होते तोपर्यंत सगळं अगदी नॉर्मल झालं होतं. थोड्या दिवसांनी आई बाबा आणि बहीण परत गावी निघून गेले. त्यानंतर जो अनुभव मला आला तो मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. रात्री अचानक मला कसले तरी आवाज यायला लागले आणि मी झोपेतून जागी झाले आणि माझ्या बेडच्या तिन्ही बाजूला मला वेगवेगळ्या तसेच जळलेल्या व्यक्ती बसलेल्या दिसल्या. ते खूप भयानक नजरेने माझ्याकडे बघत होते आणि मी माझ्या जागेवरून हलू देखील शकत नव्हते. परत एकदा डोळे घट्ट मिटले आणि देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली आणि मला अचानक शांत झोप लागली. आणि रात्री तीनच्या सुमारास मला स्वप्न पडलं, ज्यामध्ये मला ती जी त्या नेपाळच्या देवळामध्ये दिसलेली मुलगी होती ती स्वप्नात दिसायला लागली. तिन्ही हारुले तिमीलाई मार्निच. आता मला खूप जास्त भीती वाटत होती. मला सारखी ती मुलगी आठवत होती. मी तसेच डोळे मिटून जप करत राहिले, पण तिचे ते शब्द आणि तिचा तो चेहरा सतत माझ्या डोळ्यासमोर येत होता. जशी सकाळ झाली मी माझ्या बेडवरून उठू शकले. मी आधी गुगलवर जाऊन सर्च केलं ह्या शब्दाचा अर्थ काय आहे, तर त्याचा अर्थ असा होता की ते तुला मारून टाकतील. हे वाचल्यावर मी खूप जास्त घाबरले. काय करू मला काही सुचत नव्हतं. जेव्हा मी माझ्या ऑफिसमध्ये पोहोचले त्यानंतर मी माझ्या एका जवळच्या मैत्रिणीला माझ्यासोबत होणारा हा सगळा प्रकार सांगितला. तिचा ह्या सगळ्या गोष्टींवर फार विश्वास होता आणि म्हणून तिने मला सल्ला दिला की आज तू तुझ्या रूमवर परत जाऊच नकोस, माझ्यासोबत माझ्या घरी राहा. मला तिचा सल्ला पूर्णपणे पटला आणि त्या दिवशी मी तिच्या घरी राहायला गेले. जेव्हा घरी गेल्यावर तिच्या आईला हा सगळा प्रकार आम्ही सांगितला, त्यानंतर तिच्या आईने मला तिच्या ओळखीच्या एका मंदिरातल्या गुरुजींकडे नेले. त्यांनी मला असा सल्ला दिला की जितक्या लवकर शक्य असेल ती रूम सोडून दे आणि रोज देवाचं नाव घेत जा. त्यांनी मला एक जपमंत्र दिला जो होता ओम गुरु दत्ताय नमः.
त्यानंतर त्यांनी माझ्या हातात एक रक्षा कवच बांधले व मला हा सल्ला दिला की जितक्या लवकर होईल तो रूम तर सोडच, पण त्याचप्रमाणे त्या मंदिरात जाताना तू जे काही कपडे घातले होतेस, त्यानंतर तू नेपाळवरून ज्या काही वस्तू आणल्यात त्या जितक्या लवकर शक्य होतील तेवढ्या लवकर नष्ट करून टाक. व मी तसंच केलं व काही दिवस गावाला राहून परत आले व एक नवीन रूम शोधून परत माझ्या ऑफिसमध्ये मी जॉईन केलं. ही घटना घडून आता साधारणपणे चार ते पाच वर्ष उलटून गेली आहेत, पण आता असा अनुभव त्यानंतर मला कधीच आला नाही. पण आजही ते सगळं आठवलं की अंगावर काटा मात्र येतो. व्हिडिओ कशी वाटली, गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अशा गूढ गोष्टी ऐकायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.